ajara साखर कारखान्याच्या अध्यक्षपदी वसंत धुरे उत्तूर तर उपाध्यक्षपदी मधुकर उर्फ एम के देसाई सरोळी यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवडीचे अध्यक्षस्थानी साखर सहसंचालक तथा निवडणूक निर्णय अधिकारी गोपाळ मावळे होते. साखर कारखान्याच्या निवडणुकीत मंत्री Hasan Mushrif यांच्या नेतृत्वाखाली रवळनाथ विकास आघाडीने वीस पैकी एकोणीस जागा जिंकून निर्विवाद वर्चस्व मिळवले. त्यानंतर सोमवार दि. डिसेंबर पंचवीस रोजी कागल येथे नूतन संचालकांच्या अध्यक्ष उपाध्यक्ष निवडीसाठी मुलाखती झाल्या. यामध्ये निवडीचे अधिकार मंत्री Hasan Mushrif यांना देण्यात आले. आज सकाळी मंत्री मुश्रीफ यांनी बंद लिफाफ्यातून अध्यक्ष व उपाध्यक्षांची नावे जिल्हा बँक संचालक सुधीर देसाई व संग्राम कुपेकर यांच्याकडे दिली. कारखाना कार्यस्थळावर सर्व संचालक दुपारी बारा वाजता अर्ज भरण्यासाठी दाखल झाले. त्या ठिकाणी बंद पाकिट उघडून अध्यक्ष उपाध्यक्षांची नावे जाहीर करण्यात आली. अध्यक्षपदासाठी वसंत धुरे यांचे नाव मुकुंद देसाई यांनी सुचविले, त्यास उदय पवार यांनी अनुमोदन दिले. तर उपाध्यक्षपदासाठी मधुकर देसाई यांचे नाव विष्णू केसरकर यांनी सुचविले, त्यास अनिल फडके यांनी अनुमोदन दिले. निवडीनंतर कारखाना कार्यस्थळावर कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करीत आनंदोत्सव साजरा केला.